People's News of the people, by the people, for the people. Permanent भरतीला ब्रेक. 10 पेक्षा कमी पटाच्या शाळांवर प्रत्येकी एक कंत्राटी शिक्षक. 10 पेक्षा कमी पटसंख्येच्या जिल्हा परिषदांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये आता सुशिक्षित बेरोजगार डीएड बीएड धारकांची नेमणूक होणार आहे. त्यांना दरमहा 15,000 रुपयांचं मानधन दिलं जाणार आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या 72 शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक नेमणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. तत्पूर्वी कमी पटाच्या शाळांमधील दोनपैकी एका नियमित शिक्षकाची नेमणूक दुसऱ्या शाळेमध्ये करण्यात आली आहे. त्या ठिकाणी आता कंत्राटी शिक्षक नेमले जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदांच्या शाळांमधील शिक्षकांची रिक्त पदे भरतीला ब्रेक लागणार आहे. इंग्रजी माध्यमांच्या शाळांशी स्पर्धा करताना जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या कमी होत असल्याचं चित्र आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेच्या अनेक शाळांमध्ये सेमी इंग्रजीचे वर्ग सुरू करण्यात येत आहेत, पण स्वतंत्र विषयाचे शिक्षक, विशेषतः इंग्रजी व विज्ञानाचे शिक्षक कमीच आहेत. तरी देखील 6 ते 7 वर्षानंतर यंदा जिल्हा परिषदेच्या शाळांमधील 30,000 शिक्षकांची भरती करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आणि त्यातील 20,000 पदे भरली गेली. मात्र उर्वरित पदांसह अन्य रिक्त पदांची भरती आता कंत्राटी शिक्षक भरतीमुळे थांबली आहे. राज्यातील जिल्हा परिषदेच्या कमी पटसंख्येच्या शाळांवर 5,000 कंत्राटी शिक्षक नेमले जाणार असून तेथील पूर्वीचे 5,000 शिक्षक दुसऱ्या शाळांमध्ये पाठवण्यात आले. कमी पटाच्या शाळांवर प्रत्येकी एक कंत्राटी शिक्षक. राज्य शासनाच्या परिपत्रकानुसार आता 10 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांवर बीएड डीएड धारक सुशिक्षित तरुण तरुणींना कंत्राटी तत्वावर नेमणूक दिली जाणार आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या 72 शाळांची पटसंख्या 10 पेक्षा कमी आहे, असं कादर शेख, प्राथमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांनी म्हटलंय. कमी पटांच्या शाळांवरील शिक्षक दुसऱ्या शाळांमध्ये. राज्यातील जिल्हा परिषदेच्या 14,783 शाळांची पटसंख्या 20 पेक्षा कमी आहे. सुरुवातीला या सर्व शाळांमध्ये प्रत्येकी एक शिक्षक कंत्राटी सेवानिवृत्त किंवा डीएड बीएड धारक तरुण नेमण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागानं घेतला होता. मात्र त्याला विरोध झाल्यानंतर त्या निर्णयात बदल करून आता केवळ डीएड बीएड धारक सुशिक्षित तरुण तरुणींनाच घेण्याचं निश्चित केलंय. या पार्श्वभूमीवर कमी पटांच्या शाळांवरील दोनपैकी एका नियमित शिक्षकांची नेमणूक दुसऱ्या शाळांमध्ये करण्यात आली आहे. त्यामुळे बहुतेक शाळांना पटसंख्येच्या प्रमाणात शिक्षक उपलब्ध झाल्याचं चित्र आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या शाळा एकूण 2788, अंदाजी शिक्षकांची रिक्त पदे 700, 20 पेक्षा कमी पटांच्या शाळा 249 आणि 10 पेक्षा कमी पटाच्या शाळा 72. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.